आणि त्यांचा अजेंडा आहे की ओबीसीचं आरक्षण संपवणे. त्यांचा अजेंडा आहे की राजकीय राजकीय वर्चस्ववादाची भावना सर्वपक्षीय आमदाराचा सपोर्ट घेऊन, खासदारांचा सपोर्ट घेऊन हा महाराष्ट्र मला वाटतंय जात वर्चस्वाच्या भावनेतून हे आंदोलन आहे. इथल्या आमदार खासदारांना ही भाषा कळत नाही. मराठीच फक्त मतदान करतात काय तुम्हाला? गावगाड्यामध्ये आम्ही सुद्धा मतदान करतो आहोत. ते भूमिका घेतील, ते भूमिका घेत आलेले आहेत, ते सत्तेमध्ये आहेत.
त्यांना दिसत
आम्ही बिलीव्ह करतो, आम्ही त्यांच्याकडे बघून आंदोलन करतो. हे हे साडेचारशे जातींना एकत्रित आणणं हे निश्चित चॅलेंज आहे, याची जबाबदारी आम्हाला. पण आम्ही जर मॉब गोळा करू शकत नाही म्हणून आम्ही गप्प बसावं असं जर कुणाचं भूमिका असेल तर मग मात्र इथल्या आमदार, खासदार आणि पक्षाच्या प्रमुखांना आम्ही आमची काय काउंट आहे आमचा हे आम्ही निश्चित दाखवून देऊ.
मनोज जरांगे पुन्हा एकदा मुंबईला उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांची जुनीच मागणी ते नव्याने मागतायत. माझ्यासोबत Laxman Hake आहेत, त्यांनी देखील उपोषण केलं होतं आणि ओबीसीचं आरक्षण बचावण्यासाठी त्यांची ती भूमिका आहे आणि ते सातत्याने मांडत असतात. नव्याने काय त्यांच्या भूमिका बदलल्या, काय त्यांचं म्हणणं आहे ते जाणून घेणार. स्वागत आहे LetsUpp मध्ये. काय म्हणणं आहे तुमचं? सध्या जरांगे मुंबईला उपोषणाला बसलेत.
जरांगे हे बेकायदा मागणी करतायत आणि त्यांचा अजेंडा आहे की ओबीसीचं आरक्षण संपवणे. त्यांचा अजेंडा आहे की राजकीय राजकीय वर्चस्ववादाची भावना सर्वपक्षीय आमदाराचा सपोर्ट घेऊन, खासदारांचा सपोर्ट घेऊन हा महाराष्ट्र मला वाटतंय जात वर्चस्वाच्या भावनेतून हे आंदोलन आहे. याच्यामध्ये दुसरं काही नाही. पण दुर्दैव हे आहे की ओबीसी आणि भटके विमुक्तांचं जे काही लोकल बॉडीजमधलं आरक्षण, शिक्षण, नोकरी, एंट्री पॉईंटचं आरक्षण आज रोजी एकोणसाठ कुणबी नोंदीद्वारे संपलेलं आहे आणि उरलेलं काही चुटरपुटर आहे ते संपवणं हा उद्देश आहे.
जरांगे पाटलांनाही आंदोलनातून काही मिळेल असं तुम्हाला वाटतं का?
जरांगे पाटलांना सत्ता बदलणे हा अजेंडा असेल तर शिक्षण आणि नोकऱ्या आणि गरिबाची पोरं याचं काही देणं घेणं आहे? मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी म्हणजे एकनाथराव शिंदे साहेबांनी आणि Devendra Fadnavis साहेबांनी एसईबीसीचं दहा टक्के आरक्षण दिले ना, पण ते जरांगेंना नको आहे. त्याचा कट ऑफ बघा, त्याचा कट ऑफ ओबीसी पेक्षा कमी आहे, पण ते नको आहे. लोकल बॉडीजमध्ये जे पन्नास टक्के एस सी, एस टी आणि ओबीसी आलेले आहेत, गावामध्ये मवाल्या करणारे, गावामध्ये बुकी चालवणारे, गावामध्ये दारूचे गुत्ते चालवणारे, गावातलं राजकारण करणारे, गावातले गावातलं वेगवेगळ्या वेगवेगळ्या बदल्यांच्या बदल्यांचे टेबल लावून बसणारे, टेंडर चालवणारे, ही मंडळी आमदार आणि खासदारांचे चेले असतात. ते स्लीपर सेल मध्ये असतात आणि मग त्यांच्या सांगण्यावरून ते आमदार यांना पाठिंबा देतात. जर आपण याला पाठिंबा नाही दिला तर आपण पडू. निव्वळ राजकारण चालू आहे. जरांगेंनी पहिल्याच दिवशी आपलं स्क्रिप्ट फोडलेलं आहे. आम्ही मुख्यमंत्र्यांना बदलू हा त्यांचा छुपा अजेंडा आहे. मग त्यांनी कुणाचं समर्थन केलंय, कुणाला विरोध केलाय, कुणाची आईमाई काढल्या, महाराष्ट्र बघतोय. याचा अर्थ आम्ही मुख्यमंत्र्याचं समर्थन करतोय असं नाही, पण मुख्यमंत्र्यांनी गावगाड्यातल्या पन्नास टक्के पन्नास टक्के साठ टक्के ओबीसीचे हे आरक्षण वाचवलं पाहिजे. आज रोजी आम्ही असुरक्षित आहोत आणि हे जर यातून जर तुम्ही काही वेडावाकडा निर्णय घेतला, तुम्ही दहा टक्क्याला एवढं घाबरत असाल तर आम्ही पन्नास टक्के आहोत.
आम्ही
तुम्ही तुम्ही म्हणता की ओबीसीचं आरक्षण आम्हाला टिकवायचंय, मात्र तुम्ही आयोगावर होते, तुम्ही अभ्यास केलेला आहे सगळ्या आरक्षणाच्या विषयाचा, तर टेक्निकली जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य होतील असं तुम्हाला वाटतंय?
टेक्निकली या सगळ्या गोष्टी त्या ॲज पर कॉन्स्टिट्यूशन नाहीत, ॲज पर लॉ नाहीत. इथं मंगेश ससाने आहेत, न्यायालयीन लढाई लढणारे मृणाल ढोले पाटील आहेत. किती न्यायालयाने सांगावं यांना, किती स्टेट बॅकवर्ड कमिशननी यांचं सामाजिक मागासलेपण नाकारावं, राष्ट्रीय मागासवर्ग आयोगानं यांचं सामाजिक मागासलेपण नाकारावं, सर्वोच्च न्यायालयानं गायकवाड आयोगाच्या रिपोर्टवरती जजमेंट देताना साडेसहाशे पानाच्या जजमेंटमध्ये या महाराष्ट्रामधल्या या सोशल बॅकवर्डनेसला किंवा गायकवाड आयोगाच्या एक्झर्शनला अल्ट्रा व्हायरस म्हटलेलं आहे. तरी सुद्धा मुख्यमंत्र्यांना ही भाषा कळत नाही सर्वोच्च न्यायालयाची, इथल्या आमदार खासदारांना ही भाषा कळत नाही. मराठीच फक्त मतदान करतात काय तुम्हाला? गावगाड्यामध्ये आम्ही सुद्धा मतदान करतो आहोत.
मी त्याकडे येणारच आहे, मात्र जरांगे पाटलाच्या या आंदोलनाचा ओबीसी आरक्षणावर काय इम्पॅक्ट पडेल?
अरे ओबीसीचं आरक्षण आज रोजी जे काही संपलेलं आहे आणि या अशा या त्यांच्या आडेलतट्टू भूमिकेमुळे ओबीसीचं आरक्षण पूर्णतः संपलेलं असेल.
तुम्ही तर विधानसभेला जणू काही प्रचारच करत होते, भारतीय जनता पार्टीला तुम्ही जाहीर पाठिंबा दिला होता, मात्र आता त्यांचेच आमदार उघड आंदोलनाला पाठिंबा देत आहेत जरांगे पाटलांच्या.
म्हणजे आम्ही चूक केली असं म्हणायचं आहे? म्हणजे आम्ही म्हणजे आम्ही लोकशाहीमधले लोकशाहीचा जो एक मेन सण असतो, उत्सव असतो, त्या उत्सवात सामील व्हायचं नाही, आम्ही भूमिका घ्यायची नाही.
मग आता काय अर्थ होता?
मग आता जर अशा पद्धतीचं काही मनोज जरांगेच्या मागणीला जर काय करणार असतील, आमचा से काय आहे हे त्यांनी ऐकून घेतलं पाहिजे. आमचं काय म्हणणं आहे, संपलेलं आहे ना आरक्षण, आणि नसेल संपलं तर कसं नाही संपलं ते सांगावं.
Devendra Fadnavis म्हणतात आमचा डीएनएच ओबीसी आहे, मग आता सध्या ते काही बोलत नाही याच्यावर फार.
म्हणून चाल म्हणून चालणार नाही. एकोणसाठ लाख कुणबी नोंदी दिल्या असतील तर ओबीसीचं आरक्षण टिकलंय का संपलंय ते त्यांनी सांगावं.
छगन भुजबळ साहेब सध्या काही जास्त फार बोलताना दिसत नाही.
ते भूमिका घेतील, ते भूमिका घेत आलेले आहेत, ते सत्तेमध्ये आहेत. आम्ही बिलीव्ह करतो, आम्ही त्यांच्याकडे बघून आंदोलन करतो.
तुम्ही सगळे म्हणजे एकत्र आहे, तुमचा संवाद सुरू आहे का सध्या?
संवाद सुरू आहे, रात्रीच बोलणं झालंय. पण याचा अर्थ असा नव्हे की ओबीसीला काही कळत नाही किंवा ओबीसी कुठेतरी विस्कळीत आहेत. मान्य, वेगवेगळ्या तीनशे चारशे जाती आहेत आणि त्यांचं प्रोबेशन वेगवेगळं आहे. कोण भिक्षेकरी आहे, कोण मेंढपाळ आहे, कोण बलूत आहे, कोण आलूत आहे. हे साडेचारशे जातींना एकत्रित आणणं हे निश्चित चॅलेंज आहे, याची जबाबदारी आम्हाला. पण आम्ही जर मॉब गोळा करू शकत नाही म्हणून आम्ही गप्प बसावं असं जर कुणाचं भूमिका असेल तर मग मात्र इथल्या आमदार, खासदार आणि पक्षाच्या प्रमुखांना आम्ही आमची काय काउंट आहे आमचा हे आम्ही निश्चित दाखवून देऊ.
गेवराईला जाणं गरजेचं होतं का हाके सर?
का बरं? मला काय मी आतंकवादी आहे? मला काय बंदी घातली होती तुम्ही? का जाऊ नये मी? शरदचंद्रजी पवार मंडल यात्रा काढायला नागपूरला जात असतील, Laxman Hake गेवराईला जाऊ शकत नाही? गेवराईमध्ये ओबीसी राहत नाहीत.
लाज वाटली पाहिजे त्या गेवराईच्या आमदाराला. मी तुम्हाला तीन चार जातीचा काउंट सांगतो त्या गेवराई विधानसभा कॉन्स्टिट्युएन्सी मधला. बंजारा समाज पस्तीस हजारापेक्षा जास्त, वंजारी समाज बावीस हजारापेक्षा जास्त, धनगर समाज चौऱ्याहत्तर हजारापेक्षा जास्त. आणि मग गावगाड्यातला छोटा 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 मायक्रो घटक हा काउंट ज्यावेळी काढतो ना, तर त्यावेळी तो साठ ते सत्तर टक्के काउंट हा ओबीसीचा आहे. त्यांच्या हक्काधिकारावर गेवराई जायचं ना आम्ही. गेवराई काय गाजापट्टी आहे का? हा काय सवाल आहे? लक्ष्मण हाकेला बंदी घातली तुम्ही.
सुरेश धस असं बोलताना म्हणाले एका माध्यम प्रतिनिधीला की तुमचा उल्लेख ओबीसी नेते म्हणून केला तर ते बोलले कोण ओबीसी नेते आणि कोणाला तुम्ही
आम्ही आम्हाला नका मानू तुम्ही नेते. आम्ही आंदोलक आहोत, आम्ही कार्यकर्ते आहोत, आम्ही ओबीसीचा आवाज बनण्याचा प्रयत्न करतोय, ओबीसीची वेदना मांडण्याचा प्रयत्न करतोय. इथं मंगेशजी ससानी लॉयर आहेत. आम्ही नाही आमदार खासदाराची पोरं, मान्य आहे आम्हाला धस साहेब, पण तुमच्या आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघामध्ये आमचा काउंट किती आहे? तीन लाख पैकी दोन लाख काउंट ओबीसीचा आहे. तुम्ही त्यांच्या मताशी उतराई होताय, त्यांचं प्रतिनिधित्व करताय धस साहेब तुम्ही. आणि त्यांचं जर खरं प्रतिनिधित्व करत असाल तर ओबीसी बद्दल बोला. हा काय विषय झाला? नका मानू आम्हाला नेते.
पुढची काय रणनीती असणार आहे तुमची?
आम्ही एकत्रित आम्ही एकत्रित येऊ आणि आज आमची बैठक होईल.
कारण तुम्ही याआधी उपोषण केलं होतं, आता काय?
उद्या आमच्या आंदोलनाची एखाद्या बैठकीद्वारे आम्ही आंदोलनाची दिशा स्पष्ट करू. मंगेश ससाने साहेब आहेत, मृणाल ढोले पाटील आहेत, आम्ही सगळी मंडळी एकत्रित बसू आणि आम्ही पुढची धोरण ठरवू.
नक्कीच. ससानीजी, तुम्ही पण उपोषण केलं होतं पुण्यामध्ये, काय भूमिका, कसं पाहताय सगळ्या?
नाही, हा सगळा झुंड निघालेला आहे. मुळात समाज भावनिक असतो, समाज आशावादी असतो. मग मराठवाड्यामध्ये आत्महत्या होतात, मराठवाड्यामध्ये नापिकी होती, मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी होती आणि त्या सगळ्याचं उत्तर, त्या सगळ्याचा उपाय एकच आहे, तो म्हणजे ओबीसीतनं आरक्षण. असं ह्या अडाणी मनोज जरांगेने ह्या मराठा समाजाला हे स्वप्न दाखवलंय आणि त्याच्या माध्यमातून, आणि खरं तर त्याचा आरोप, हे जे आंदोलन हे सामाजिक नाही, हे राजकीय आहे, पॉलिटिकली मोटिवेटेड आहे. कारण की हे जे म्हणणं आहे, जी मागणी आहे दहा टक्के वेगळं आरक्षण एसईबीसीचं, ते ओबीसीचंच आरक्षण आहे ना. पण त्या मनोज जरांगेला सांगायचं आणि ते आपण जे म्हणतो मांजराच्या गळ्यात घंटा बांधायचं, डेअरिंग कुणाच्या मध्ये होत नाहीये. या सगळ्यांना वाटतंय की आता मनोज जरांगेंनी Devendra Fadnavis आंना बरोबर कोंडीत पकडलंय, त्यामुळे सगळेजण त्या याच्यामध्ये त्या जे जो वनवा पेटला त्याच्यात आहुती टाकतात ते, मग सत्तेतले टाकतात ते, विरोधी पक्षातले टाकतात ते, पवार साहेबांचे टाकतात ते, उद्धव ठाकरेंचे टाकतात ते. पण तुम्हाला कुठंतरी सत्ता काबीज करायची, प्रस्थापित समाजाचं नेतृत्व आणायचंय, हातात घ्यायचंय, त्यासाठी तुम्ही काय करताय तर अजेंड्यावर विषय घेतलाय ओबीसीचा. हे मनोज जरांगे रूपी जे भावलं केलेलं आहे ह्याला समाजाचं काही देणं घेणं नाही. त्याला जर समाजाची काळजी असती, त्याला जर अभ्यास असता, तो वाटतो तेवढा येडा नाहीये. यांना माहितीये की आपला फायदा कशात आहे, ईडब्ल्यूएस आरक्षणामध्ये, कारण की त्यात साडेआठ टक्के आपल्याला घेता येतं.
परंतु आमचा पुढचा स्टँड याच्यामध्ये एक आहे, ही अटीतटीची लढाई आहे, करो या मरोचा आता दिवस आहे.
तुमचा पुढचा स्टँड काय असणार आहे?
आम्ही आमच्या ओबीसीतल्या सर्व घटकांना आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आव्हान करतो, विनंती करतो की आता नाही आला तर परत आपल्याला संधी मिळणार नाही. कुणबी दाखल्यांनी दोन हजार चार पासून जे घुसखोरी चालू केली होती त्याला स्पीड मिळालं ते शिंदे कमिटीमुळं, आणि आता तर त्या जहाजाला डोबाच पाडायचं काम त्या मनोज जरांगे करणार आहे. त्यामुळं तुमचं अस्तित्व, तुमच्या विद्यार्थ्यांचे प्रवेश, तुमच्या नोकऱ्या, तुमच्या राजकारणातलं प्रतिनिधित्व टिकवायचं असेल तर कृपा करून तुम्ही या लढ्यामध्ये सामील व्हा. आपलं संविधानिक अधिकार वाचवण्यासाठी आता जर तुम्ही उतरला नाहीत तर तुम्हाला काळ माफ करणार नाही, पुढच्या पिढ्या माफ करणार नाही. तुम्ही बघा, मराठा समाज बेकायदेशीर मागणी आहे, असंविधानिक मागणी आहे, तरी पण पावसात रात्रीच्या थंडी वाऱ्यामध्ये ते निघालेले आहेत. आणि तुमचं संविधानिक आरक्षण खऱ्या अर्थानं तुम्हाला प्रवाहात आणण्यासाठी दिलेलं, ते जर असं कोण वरबडून घेतंय तर तुमची नैतिक जबाबदारी आहे की तुम्ही या लढ्यामध्ये आला पाहिजे. आम्ही बैठक घेतोय आणि त्याच्यानंतर आंदोलनाची दिशा ठरवू. पण ओबीसीनो कृपा करून तुम्ही आम्ही जे लढतोय आम्हाला साथ द्या, आमचं काही चुकत असेल ते पण सांगा, पण आता लढाई गरजेची
वेळ आलेली असं म्हणायचं तुम्हाला. तुम्ही काल एक वेगळी मागणी केली आहे की कुणबी आणि मराठा कुणबी यांनाच ओबीसीतून वगळावं.
आम्ही खरं तर मागणी जी केली ती एका एम्पेरिकल डेटाच्या अंडर केली. आम्ही राज्य मागासवर्गीय आयोगाचा जो ऍक्ट आहे तो ऍक्ट स्टडी केला, जे मेजर जजमेंट्स आहेत आरक्षणाचे ते स्टडी केले आणि त्या अनुषंगाने आम्हाला असं कळलं की फक्त कुणबी हा पन्नास टक्के ओबीसी आरक्षण घेतोय, इन ॲड ओव्हर रिप्रेझेंटेड आहे. आणि आरक्षण घेण्यासाठी दोन गोष्टी अतिशय जरुरी असतात, एक सोशल बॅकवर्डनेस आणि एक इनएडिक्वेसी. आणि दुसरी त्याच्यात आम्हाला असं कळलं की ओव्हर रिप्रेझेंटेड असल्यामुळे ते कुणबी समाज हा ओबीसीच्या यादीमध्ये राहण्यास पात्र नाही. तर काल आम्ही त्या संदर्भात एक साडेपाचशे पानांचं निवेदन हे राज्य मागासवर्गीय आयोगाला दिलेलं आहे, त्यांच्याशी या विषयात चर्चा केलेली आहे आणि तुम्ही लवकरात लवकर तुमचे अधिकार वापरून कुणबी या या ओबीसीच्या यादीतनं काढून टाकावं अशी त्यांना मागणी केलेली आहे. ते बैठक लावणार आहेत, त्या बैठकीला आम्ही रिप्रेझेंटेशन देणार आहे आणि जर त्यांनी ऐकलं नाही तर आम्ही निश्चित कोर्टात जाणार आहे.
नक्कीच. तर हे होते ओबीसी नेते, हे सगळ्यांनी उपोषण केलं. त्यामध्ये मंगेश ससाणे असतील, Laxman Hake असतील, यांनी उपोषण केलं आणि त्यांनी त्यांची भूमिका या ठिकाणी लेट्सअपशी बोलत असताना व्यक्त केलेली आहे. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Pune.
Social मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये.
मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.